परिचारकांवरती जे काही आक्षेपार्ह विधान विरोधकांनी केलेलं आहे, त्यांना कदाचित पंढरपूर शहर तालुक्याचा संपर्क नसल्यामुळं त्यांना कदाचित माहीत नसेल की पंढरपूरच्या राजकारणामध्ये परिचारकांनी पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, विविध संस्था असतील, ह्या सगळ्या क्षेत्रावरती बहुजन समाजातील सर्व प्रतिनिधींना संधी दिलेली आहे. अर्बन बँकेचे चेअरमन आता सतीश मुळे आहेत, पंढरपूरचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, विविध समित्या, पंचायत समिती सभापती ह्या सर्व संस्थांवरती अठरा पगड जातीच्या पदाधिकाऱ्यांना स्थान देऊन प्रत्येक जातीला सन्मान देण्याचं काम परिचारक परिवाराने केलेलं आहे. त्यामुळं की परिचारकांबद्दल आतापर्यंत बऱ्याच जणांनी टीका केल्या, पण त्यांनी कधी उत्तर दिलं नाही, कारण का ते कामातून उत्तर देतात. आता खरं तर परिचारक दहा वर्ष झालं आम दोन हजार नऊपासून त्यांच्याकडे आमदारकीसुद्धा नाही पंढरपूर विधानसभेची आपण जर बघितलं तर. त्यामुळं कशामुळे लोक त्यांच्यावर टीका करतात ते काय आम्हाला कळा कळायला कळायला मार्ग नाही. कदाचित प्रसिद्धीसाठी सुद्धा करू शकत असतील, परंतु दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीसपर्यंत स्वतःकडं विधानसभा नसतानासुद्धा त्यांनी कधीही सूडबुद्धीचं राजकारण परिचारकांनी केलेलं नाही, कधी द्वेषाचं राजकारण केलेलं नाही. अशा परिस्थिती परिस्थितीमध्ये सुद्धा संयमानं शांत राहून आपल्या संस्था सांभाळून ह्या इथल्या शोषित, पीडित, गोर गरीब शेतकरी बांधवांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम परिचारकांनी केलेलं आहे. त्यामुळे उगाच अशा टीका करून प्रसिद्धी मिळवण्यापेक्षा त्यांनी विकास कामाबाबत परिचारकांना चॅलेंज द्यावं, परिचारकांसारख्या संस्था त्यांनी चालवाव्या आणि परिचारकांनी आपल्या संस्थेमध्ये ज्या काही विविध जाती धर्मातील लोकांना स्थान दिलं त्या लोकांना भेटून त्यांच्याकडे जाऊन कसे परिचारक आहेत ह्याची माहिती घ्यावी आणि मग परिचारकांबद्दल बोलावं.
एखाद्या भीम
संघाचा काही संबंध नाही. तुम्ही जर बघितलं आहे का ना, सतरा गावामधून सुद्धा पक्षा परिचारक हे भाजपचे हे आहेत, हेड क्लस्टर प्रमुख आहेत.
नाही नाही सतरा गावात सतरा गावामध्ये
त्यामुळं त्यांना जे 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 विभाग तिथे दिलेत त्यांना त्या ठिकाणी प्रचाराला जावं लागते. त्यांनी सभा केलेली आहेत फक्त जाऊन. तुम्ही जे पैशाचा आरोप करताय, पैसे रसद फिरवली, ह्या मुद्द्याला काय अर्थ नाही, लक्षात घ्या. क्लस्टर प्रमुख म्हणून त्या उमेदवाराला प्रचाराला जाणं गैर काय? त्यांनी त्याच्या पक्षाचे प्रामाणिक राहिले, ज्यांनी आपल्या पक्षाचं काम केलं, प्रामाणिक राहिलं, त्यामुळं त्यां त्यांचं काम आहे ते करत राहिले. त्यामुळं त्यांना पक्षाचं काम करावं लागणार आहे. उद्या तुम्ही कोणीच प्रचाराला यायचं नाही म्हणजे काय हुकुमशाही आहे काय? माझ्या विरोधात कोणी प्रचारच करायचा नाही असं नसतंय ना. ज्या त्या पक्षाचे पदाधिकारी काम करत असतो त्यामुळे त्यांना तिथं जावं लागलं करायला. बरं ते काय मोहोळमध्येच गेलेत का सूडबुद्धीनं काम करायला? ते माढ्यात गेले, सांगलीला गेलते, कोल्हापूरला गेलते, सोलापूरला गेलते, पंढरपूरला आले, सांगोल्याला गेले. त्यांच्याकडे ज्या मग प्रत्येक आमदाराला शिवाय द्यावा मग प्रचारकाला, मग तिकडे शहाजी बापून द्यावी, इकडे त्या बबनदादांनी द्यावी, असं का नाही? तुम्ही म्हणताय ते साफ चुकीचं आहे. दलित अत्याचारातलं बाबा दलित उमेदवार आहे म्हणून प्रचार, असं काय सुद्धा नाही. उलट दलित समाजाच्या कार्यकर्त्याला प्रचारकांनी आत्तापर्यंत खूप मान सन्मान दिलेला आहे. आमच्यातल्या दयानंद वायदंडेसारख्या नगरसेवकाला उपनगराध्यक्ष त्यांनी केलं.
शेवट
आता परळी ती आका ही परळीची जी परिस्थिती आहे ती परळीतल्या लोकांना माहीत आहे. पंढरपूर ही शांतप्रिय गाव आहे. पंढरपुरात कधीही अशा मोठ्या घटना घडलेल्या नाहीत. ज्या घटना घडल्या त्यातले आरोपी पोलीस प्रशासन यांनी ज्या त्यावेळी जेलमध्ये घातलेले आहेत, त्याचं कधी परिचारकाने समर्थनसुद्धा केलेलं नाही. आपलं गाव शांत आहे. उगाच कशाला परळी परळी आप उगाच हवेतल्या गप्पा मारू नये. कोण काय कसं आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे.
वाळू बिळू त्यांनाच माहित आहे.
त्या आपल्या त्या भानगडीत पडायचं नाही. आम्ही विकास या मुद्द्यावर ते ज्याने विचारा त्यांना विचारा,
आका कोण आहे? आका कोण आहे? पंढरपूर शहरात आका कोण आहे?
ते अभिजित पाटलांना तुम्ही विचारा जाऊन, त्यांना माहीत असेल.
कारण की वारंवार बोललं जातं की परिचारक स्वतः कार्यकर्त्यांवर म्हणजे विरोधकांवर गुन्हे दाखल करतात असं देखील बोललं जातं.
तुम्ही असं एकही शहर पोलीस स्टेशन असेल, ग्रामीण पोलीस स्टेशन असेल, एकही गुन्हा किंवा काही दाखवा आणून, किंवा समजा तुम्ही म्हणताय ना आता परिचारकाने गुन्हा दाखला, एकही पीडित असा दाखवा. तुम्ही आता पत्रकार आहे सगळी, की बाबा माझ्यावर परिचारकाने गुन्हा दाखल करायला लावला, एक माणूस आणा तुमच्या मीडियापुढे मुलाखत द्यायला लावा. उगाच स्टेजवर असं बोलून करून बदनामी होत नसते ती करूपी नाही. आता नगरपालिका निवडणूक आल्यामुळे सगळं चाललंय, पंढरपूरकरांना माहीत आहे. ठीक आहे, आता दोन तीन महिन्यात नगर नगरपालिका निवडणूक आहे, बघूनच द्या त्यावेळेस घोड्या मैदान जवळ आहे, नगरपालिका आलेली आहे जवळ, त्यामुळे सगळं राजकारण चाललंय.
नगरपालिका आल्यामुळेच डोळा आहे का नगरपालिकेवर?
हां, नग नगरपालिकेच्या दृष्टीनं आता लोकांमध्ये आता पंढरपुरात मला सांगा, ह्याच्या आधी काय ह्याने केलं नाहीत सभा बिबा या सगळ्या गोष्टी, एवढं सगळं चाललं होतं.
डोळा आहे का लोकांचा?
आत्ताच का तर नगरपालिका तोंडावर सगळं चाललेलं आहे, सगळ्या पंढरपूरकरांना माहीत आहे. आणि पंढरपूरकरांचा आणि इथल्या बहुजनांचा, दलित शोषित पीडित लोकांचा परिचारकांना विश्वास आहे. सगळ्या संस्थेमध्ये लोक काम करतात, सगळे आनंदात आहे ती. रोज कोणी काय असल्या गप्पा मारल्यावर लोक त्यावर विश्वास ठेवत नाहीत.